नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण शिष्यवृत्ती परीक्षेसाठी उपयुक्त वाक्प्रचार व त्यांचे अर्थ भाग एक पाहणार आहोत. तर मग आपण सुरुवात करूया. अंगात वीज संचारणे, अचानक बळ येणे. माझ्या पाठीमागं म्हणायचं आहे, अंगात वीज संचारणे, अचानक बळ येणे. अंग चोरणे. अंग चोरणेचा अर्थ आहे फारच थोडे काम करणे. अंग चोरणे, फारच थोडे काम करणे. ऊर भरून येणे. या वाक्प्रचाराचा अर्थ आहे गदगदून येणे. कपाळमोक्ष होणे, मृत्यू येणे, अचानक झालेल्या अपघातामुळे उद्ध्वस्त होणे. अंगाची लाही लाही होणे, अतिशय संताप निर्माण होणे. कंठ दाटून येणे, गहिवरून येणे. त्याचा अर्थ आहे गहिवरून येणे. पुढील आहे कंबर कसणे, जिद्दीने तयार होणे. कंठस्नान घालणे. त्याचा अर्थ आहे शिरच्छेद करणे. कंठाशी प्राण येणे, खूप कासावीस होणे. काढता पाय घेणे, प्रतिकूल परिस्थिती पाहून निघून जाणे. कान टवकारणे. त्याचा अर्थ आहे सावधपणे ऐकणे. कान उघडणी करणे. त्याचा अर्थ आहे चुकीबद्दल कडक शब्दांत बोलणे. कान उपटणे. त्याचा अर्थ आहे कडक शब्दांत समज देणे. पुढील आहे कान टोचणे. त्याचा अर्थ आहे खरमरीत शब्दांत चूक लक्षात आणून देणे. कान पिळणे. त्याचा अर्थ आहे अद्दल घडवणे. कान पिळणे म्हणजे अद्दल घडवणे. पुढे आहे कान फुंकणे म्हणजे चुगली करणे, एखाद्याविषयी संशय निर्माण करणे. कान निवणे. त्याचा अर्थ आहे ऐकून समाधान होणे.
कानामागे टाकणे, त्याचा अर्थ आहे दुर्लक्ष करणे. कानाने हलका असणे, कशावरही पटकन विश्वास ठेवणे. कानावर हात ठेवणे, त्याचा अर्थ आहे नाकबूल करणे. कानाला खडा लावणे, त्याचा अर्थ आहे एखाद्या गोष्टीच्या अनुभवावरून ती ठरवून टाळणे. कानांवर घालणे, त्याचा अर्थ आहे लक्षात आणून देणे. कानांवर येणे, सहज ऐकू येणे. पुढे आहे कानोसा घेणे, त्याचा अर्थ आहे अंदाज घेणे, चाहूल घेणे. कानी कपाळी ओरडणे, त्याचा अर्थ आहे एकसारखे बजावून सांगणे. केसाने गळा कापणे, त्याचा अर्थ आहे घात करणे. पुढे आहे खांद्याला खांदा भिडवणे, एकजुटीने काम करणे. पुढे आहे गळ्यातला ताईत होणे, त्याचा अर्थ आहे अत्यंत आवडता होणे. त्यापुढे आहे गळ्यात गळा घालणे, त्याचा अर्थ आहे खूप मैत्री करणे. गळा काढणे, त्याचा अर्थ आहे मोठ्याने रडणे. पुढे आहे गळ्यापर्यंत बुडणे, डबघाईला येणे किंवा कर्जबाजारी होणे. गळा गुंतणे, त्याचा अर्थ आहे अडचणीत सापडणे. छाती दडपणे, त्याचा अर्थ आहे घाबरून जाणे, भीती वाटणे. जिभेला हाड नसणे, वाटेल ते बोलणे. चेहरा पडणे, त्याचा अर्थ आहे नाराज होणे. चेहरा खुलणे, आनंद होणे. जीभ सैल सोडणे, वाटेल तसे बोलणे. डोके घालणे, त्याचा अर्थ आहे लक्ष देणे. डोके फिरणे, चक्रावणे, राग येणे. आहे डोके चालवणे, बुद्धी चालवणे. याचप्रमाणे डोक्यावर घेणे, त्याचा अर्थ आहे स्तुती करणे, गौरव करणे.
डोक्यावर खापर फोडणे, त्याचा अर्थ आहे निर्दोष माणसावर दोष टाकणे. डोळ्यांत खुपणे, त्याचा अर्थ आहे सहन न होणे, मत्सर करणे. डोक्यावर बसवणे, त्याचा अर्थ आहे फाजील लाड करणे. याचप्रमाणे पुढे दिलेले आहेत डोळ्यात अंजन घालणे, त्याचा अर्थ आहे चूक स्पष्टपणे लक्षात आणून देणे. डोळ्यांचे पारणे फिटणे, त्याचा अर्थ आहे समाधान होणे, पाहून आनंदित होणे. डोळ्यांत धूळ फेकणे, त्याचा अर्थ आहे डोळ्यांदेखत खोटे नाटे सांगून फसवणे. डोळ्यांवर येणे, त्याचा अर्थ आहे लक्षात येणे. डोळा लागणे, त्याचा अर्थ आहे झोप येणे. डोळ्यांतून थेंब न काढणे, त्याचा अर्थ आहे दुःख होऊनही न रडणे. पुढे काही वाक्प्रचार दिलेले आहेत. डोळ्याला डोळा न लागणे, त्याचा अर्थ आहे झोप न येणे. पुढे आहे डोळे पांढरे होणे, त्याचा अर्थ आहे मोठा धक्कादायक प्रसंग निर्माण होणे. पुढे आहे डोळे उघडणे, त्याचा अर्थ आहे अनुभवाने सावध होणे. डोळे निवणे, त्याचा अर्थ आहे समाधान होणे, पाहून बरे वाटणे. डोळे विस्फारणे, त्याचा अर्थ आहे आश्चर्याने पाहणे. डोळे वटारणे, त्याचा अर्थ आहे रागावणे. डोळे मिटणे, त्याचा अर्थ आहे मरण पावणे.
डोळेझाक करणे, त्याचा अर्थ आहे दुर्लक्ष करणे. तोंड काळे करणे, त्याचा अर्थ आहे कायमचे निघून जाणे. पुढील वाक्प्रचार आहे तळपायाची आग मस्तकी जाणे, त्याचा अर्थ आहे अतिशय संतापणे. तोंड देणे, त्याचा अर्थ आहे सामना करणे, ओढवलेल्या प्रसंगातून मार्ग काढण्यासाठी सिद्ध होणे. दिले आहे तोंड फिरवणे, त्याचा अर्थ आहे नाराजी व्यक्त करणे. पुढे आहे तोंडघशी पडणे, त्याचा अर्थ आहे विश्वासघात होणे, अडचणीत येणे. तोंडसुख घेणे, त्याचा अर्थ आहे दोष देताना वाटेल तसे बोलणे. तोंडात बोट घालणे, त्याचा अर्थ आहे आश्चर्यचकित होणे. तोंडात बोट घालणे, आश्चर्यचकित होणे. वाक्प्रचार आहे तोंड वेंगाडणे, त्याचा अर्थ आहे याचना करणे. तोंड सांभाळून बोलणे, त्याचा अर्थ आहे जपून बोलणे. पुढे आहे तोंडचे पाणी पळणे, त्याचा अर्थ आहे अतिशय घाबरणे. तोंडाची वाफ दवडणे, त्याचा अर्थ आहे वायफळ बडबड करणे. पुढील वाक्प्रचार आहे तोंडात शेण घालणे, त्याचा अर्थ आहे पराकोटीची निंदा करणे. तोंडाला तोंड देणे, त्याचा अर्थ आहे भांडणे. तोंडाला तोंड देणे, भांडणे. पुढे आहे तोंडाला कुलूप लावणे, त्याचा अर्थ आहे गप्प बसणे. तोंडाला कुलूप लावणे, गप्प बसणे. दाताच्या कण्या करणे, त्याचा अर्थ आहे वारंवार विनंती करणे.
तोंडाला पाणी सुटणे, त्याचा अर्थ आहे हाव निर्माण होणे. पुढील वाक्प्रचार आहे दात धरणे, त्याचा अर्थ आहे सूड घेण्याची भावना बाळगणे. दात विचकणे, त्याचा अर्थ आहे निर्लज्जपणे हसणे, चिडवणे. दात ओठ खाणे, त्याचा अर्थ आहे चीड व्यक्त करणे. दाती तृण धरणे, त्याचा अर्थ आहे सर्वार्थाने शरण जाणे. पुढील वाक्प्रचार आहे नवल वाटणे, त्याचा अर्थ आहे आश्चर्य वाटणे, चकित होणे. पुढील वाक्प्रचार आहे नजर चुकवणे, त्याचा अर्थ आहे फसवणे किंवा न दिसेल अशी हालचाल करणे. नाक कापणे, त्याचा अर्थ आहे घोर अपमान करणे. नाक खुपसणे, त्याचा अर्थ आहे नको त्या गोष्टीत उगाचच सहभागी होणे म्हणजे नाक खुपसणे. नाक घासणे, त्याचा अर्थ आहे लाचार होऊन माफी मागणे. पुढे आहे नाक दाबणे. नाक दाबणेचा अर्थ आहे बोलायला प्रवृत्त करणे. त्यापुढील वाक्प्रचार आहे नाकाने कांदे सोलणे, त्याचा अर्थ आहे आगाऊपणे शहाणपणा दाखवणे. पुढील वाक्प्रचार आहे नाक मुरडणे, त्याचा अर्थ आहे नापसंती दाखवणे, उपहास व्यक्त करणे. पुढील वाक्प्रचार आहे नाकी नऊ येणे, त्याचा अर्थ आहे फार दगदग होणे, दमणे. अशाच काही वाक्प्रचारांची उजळणी आपण भाग दोन मध्ये पाहणार आहोत.